नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खुसखुशीत वरून कुरकुरीत अशी लाटीवडी बनवतोय. सांगली सोलापूरची पद्धतीने स्पेशल ही लाटीवडी आहे बघा. अगदीच खूप टेस्टी होते उपास सोडायला. तुम्ही सुद्धा सहज बनवू शकताय. आता कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घातले, तर गॅसवर कढई ठेवली होती. शेंगदाणे चांगलं भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. वडीसाठी आत भरायला मसाला बनवणार आहे आपण. एक दोन चमचे आपण धनं घालूया, दोन चमचे जिरं घालूया. शेंगदाणासंगच आपण जिरं धनं भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता दोन तीन चमचे आपण तीळ घालूया. तीळ, धनं, जिरं घातल्यामुळं आपल्या वडीला जास्त खमंगपणा टेस्ट येते. आता ते सर्व मी भाजून काढून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं घालूया एक अर्धी वाटी. खोबरेच मी बारीक बारीक काप करून घेतल्यात पातळ, म्हणजे मिक्सरमधून लगेच बारीक होते. जाड ठेवलं तर बारीक होत नाही. खोबरं पण चांगलं परतून घेऊया थोडासा कलर बदलेपर्यंत. आता मी सगळं मसाला आपण काढून घेतलं, थंड करायला ठेवलं तर अडीच वाटी आपण चण्याचं पीठ घेतोय. एक अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, एक चमचा ओवा घालूया, मिरगी पावडर घालूया एक चमचा, चवीपुरतं मीठ घालूया, घरातला साठवणीचा मसाला घालायचा, हळद घालूया एक चमचा, मसाला एक चमचा घातला, तेल घालूया आपण एक चमचा होते. सर्व हे आता पीठ मळून घ्यायचं. वरलं आवरण बनवायला म्हणजे वरलं आपल्याला लाटून घ्यायसाठी ते बनवून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व तेल मसाला मिक्स करून घेऊया पिठामध्ये. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला. पाणी लागेल तसंच ओतायचं, एकदम ओतू नका. ही वडी खूप टेस्टी होते बघा. आता घट्ट गोळा मी मळून घेतलाय बघा, वरून थोडंसं तेल लावून घेतलंय पिठाला. आता मळून एक दहा पंधरा मिनटं आपण बाजूला साईडला ठेवे. मसाला तर आता आपला हे थंड झाला, आपण वाटून घेऊया. शेंगदाणा, जिरं, धनं आणि तीळ, खोबरं आहे, आता खोबरं पण घालूया त्याच्यामध्ये. लसूण घालूया भरपूर, दोन गड्डे घेतला लसणाचं मी.
आता कोथिंबीरच्या काड्या घेतल्या त्या मी, थोडीशी कोथिंबीर बाय काड्या काड्यात खूप टेस्ट असते म्हणून काड्या पण घेतल्या, त्या कोथिंबीर नंतर वापरणार आहे. तर सर्व मी हे वाटून घेतले बघा. तर वाटल्यानंतर आपण मसाला घालूया. एक चमचे लाल तिखट घातले मी, बिडगी पावडर, कांदा लसूण मसाला घातला आहे मी दोन चमचे, अजून मीठ घालायचं चवीपुरतं. परत एकदा फिरवून घेऊया आपण. एक जीव झाला आता ह्या मसाल्याचा सगळ्या. एका ताटात आपण काढून घेऊया हे मसाला. सर्व मसाला आपण आता काढून घेतला बघा. आता कोथिंबीर घालूया आपण, भरपूर अशी मोठभर कोथिंबीर घालायची, वडीला टेस्ट छान येते कोथिंबीरमुळं. कोथिंबीर घातल्या मिक्स करून घेऊया आपण मसाला सगळा. थोड्याशा गाठी बिटी असतील तर आपण फोडून घेऊया. आता पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे मसाला वाटूपर्यंत. पळपुटा जरा मळून घ्यायचं, एक जीव झालेला आहे. एक चपाती एवढी आपण गोळी घ्यायची, चपातीला जसं बनवतो तशी पोळीला तेवढा उंडा मी घेतलेला आहे. पळपुटा थोडासा फिरवून घ्यायचा गोल गोल करून, सुक्या पिठात बुडवायचं. वरून मी गव्हाचं पीठ घेतले लावायला. आता लाटून घेऊया आपण, फिरवून फिरवून लाटायचं. दोन्ही बाजूने एकसारखं लाटून घेऊया. जसे आपण चपाती लाटतो तसंच लाटायचं, पातळ, जास्त जाड ठेवायचं नाही तर वडी कच्ची राहते. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे पातळ. आता वडी भरून घेऊया आपण. मसाला घालूया त्या वडीवर, पोळीवर आता मसाला घालून घेऊया आपण. सगळीकडे मसाला फिरवून घ्यायचा. श्रावण महिन्यात असं लाटी वड्या बनवतात उपास सोडायला, कोथिंबीरच्या वड्या, आळूच्या वड्या. ही लाटीवडी जास्त सोलापूर सांगली जिल्ह्यात प्रसिद्ध आहे, स्पेशल आहे ही वडी. मसाला घातल्यानंतर असं हाताने प्रेस करून घ्यायचं दाबून दाबून, मसाला आपला निघणार नाही तेलामध्ये. आता तर सुरळी करत जायचं, पोकळ अजिबात ठेवायचं नाही, दाबून घ्यायचं.
दोन्ही साईडला असं दाबून घ्यायचं कडेने पण. आता आपण कट करून घेऊया. आळूवडी कशी नंतर कट केली चालते, पण ही वडी आधीच कट करायला लागते. तुम्हाला कुठल्या चौकोनी आकार तिरकोनी आकाराचं कट करा तुम्ही, जसं पाहिजे तसं आकार तुम्ही देऊ शकताय. उलथण्याने करा, सुरीने करा, जे पाहिजे ते तुम्ही करू शकताय बघा. आता एका चाळणीमध्ये आपण तेल लावून घेऊया. दोन्ही बाजूने असं प्रेस करायचं वडीला, जरा मसाला निघणार नाही आपला. तर चाळणीला तेल लावून घ्यायचं, चाळणीला आपलं चिटकणार नाही वडी. अशा चाळणीमध्ये ठेवायच्या, डायरेक्ट तळून नाही घ्यायच्या, वापलून घ्यायचे आपल्याला. आता सर्व वड्या अशी मी लाटून घेते बघा. जेवढ्या चाळणीत बसते ते तेवढ्या बसवायच्या, नंतर डबल एकदा चाळणीत ठेवायच्या. तर गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं तर तसेच वड्याचं चाळण ठेवूया. त्याच्यावर एक ताट झाकूया आपण. एक दहा मिनिटात वापरून निघते त्या वड्या ह्या. तर दुसरी मी वडी बनवून घेतली बघा इकडं साईडला. आता ह्या वड्या वापरल्या त्या आपण खाली उतरून घेऊया. ह्या वड्या वापरल्या त्या आपण काढून घेऊया ह्या वड्या, आणि बाजूला मी बनवून ठेवले त्या दुसऱ्या वड्या लाटून. आता ते ह्या वड्या काढल्यानंतर ह्या त्या चाळणीत ठेवायच्या ह्या वड्या, राहिलेले पण वापरून घ्यायचे ते. भरपूर असे सारे वड्या बनवले ते मी. पटापट निघते, ते अजिबात चिटकत नाही ते बघा. आता हे वापरलेले वड्या आहेत आणि ह्या वापरायचे ते अजून. आता परत चाळणीत ठेवूया आपण. सर्व वड्या आता मी वापरून घेतले ते. तुम्ही अशा पण खाल्ल्या तर चालते ते वापरल्या. ज्याला कोणाला तेलाचं जास्त तेलकट खायला तुम्ही अशा वड्या खाऊ शकता, चपाती संग, पोळी संग. कढईमध्ये तेल ठेवलं मी दोन पळ्या, दोन अडीच पळ्या. तेल गरम झालं का आपली वडी एक एक सोडूया आपण. जेवढ्या बसतात तेवढ्या सोडायच्या.
पाच सहा वड्या मी सोडले ते बघा. आलटून पालटून घ्यायचं दोन्ही साईडनं. वापलून तर निघलेले ते पण दोन्ही साईडनं चांगल्या तळून घ्यायच्या खरपूस. ह्या वड्या आठ दिवस टिकते त्या, प्रवासात तुम्ही नेऊ शकताय, अजिबात खराब होत नाही त्या. चपाती संग खाऊ शकताय, भाकरी संग खाऊ शकताय. आमच्याकडे तर नेहमी नेहमी ही वड्या बनवते ती, जत्रा असली तर वडी भाकरी बनवते ती. एक वडी घेऊन तुम्ही दोन चपात्या खाऊ शकता, अशा ह्या वड्या होत्या त्या टेस्टी. चांगल्या भाजल्या तर म्हणजे तळून झाले ते आपण काढून घेऊया तेल नितळून. असं चाळणीमध्ये मी टिश्यू पेपर ठेवला, त्याच्यावर काढून घेऊया. तशाच पद्धतीनं तुम्ही सर्व वड्या राहिलेल्या तळून घेते बघा. आता आपण दुसरी बॅच तळायला लागलो. आलटून पालटून घ्यायची दोन्ही साईडनं चांगल्या भाजून आता काढून घ्यायची आपण. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. आता वड्या तळून झाल्या ते सगळ्या बघा, चाळण भरून झाल्या, म्हणजे ताट भरून वड्या तळल्या ते मी. अजिबात तेलकट पण झाल्या नाही त्या. वरून कुरकुरीत त्यातून कुसकुशीत ही वडी झाली बघा. आहे का कुसकुशीत? मसाला भरपूर असा घालून केलेली वडी आहे, अजिबात बाहेर आला नाही. धन्यवाद, बाय बाय.